आज मी तुम्हाला घरात केलेले खव्याचे पेढे दाखवणार आहे. हा आता खवा घेतला आहे मी आणि ही पिठी साखर आहे. पिठी साखर आत्ता मी ही जवळपास पाऊण वाटी घेतली आहे. लागली तर आपण ती कमी जास्त करू शकतो, पण तेवढी बास होईल, कारण अति गोड करणार नाही आहे. हा आता खवा आणलेला आहे बाजारचा, पण तो छान आहे असा आणि भाजलेला वगैरे चांगला आहे. तर हा मी परत भाजून घेणार आहे. आपण नेहमी बाजारचे पेढे आणतो, मग काय घातलं काय नाही असं आपल्या डोक्यात शंका येत राहतात. मग आपण घरी केले पेढे की आपल्याला त्याच्यात समाधान मिळतं आणि चांगले खायला मिळतात. तर पहिल्यांदा मी कढईत खवा घालून चांगला भाजून घेणार आहे, खमंग असा. परवा तुम्हाला साटोऱ्याही दाखवल्या आहेत ह्याच खव्याच्या, अतिशय सुंदर साटोऱ्या होतात. रवा खव्याची साटोरी खूप सुंदर होते आणि पोटभरीची. आता हा रवा हा खवा असा भाजून घेणार आहे छानपैकी. त्याला ओरिजिनल तूप असतं, त्याच्यामुळे आणखीन तूप लावायला काय लागत नाही. जरी चिकटला तरी तो येतो बाहेर. असा आता पातळ होईल, मग परत तो घट्ट होईल. छान भाजून घ्यायचा, नंतर तो गार करायचा आणि मग आपल्याला हवं असलं समजा जायफळ, केशर, जे काय आपल्याला हवं असेल, वेलची ती घालायची आणि थंड झाल्यावर पेढे वळायचे. अशी एकदा तुम्हाला खवाही करून दाखवणार आहे. मी घरी खवा करते तसा मी तुम्हाला खवा पण दाखवणार आहे एकदा करून. आज ते खव्यापासून पेढे दाखवते करून. बऱ्याच जणांना प्रश्न असतो कसा खवा करायचा किंवा पेढे कसे करायचे. काही ठिकाणी भेसळही पेढ्यात असू शकते, कोण बेसन घालतो, कोण मैदा घालतो. मग आपण जर घरी केले पेढे तर ते नक्कीच छान मिळतात खायला. चांगल्या क्वालिटीचे घेतले तर पेढे चांगले मिळतात, नाहीतर अगदी समजा स्वस्तातले घेतले तर ते चांगले मिळतात असं नाही. म्हणजे काहीही त्याच्यात भेसळ असू शकतो, असतोच असं मी म्हणत नाही, पण असू शकतो आणि मग ते खाऊन आपल्याला बाधू शकतं. म्हणून आपण जर घरी केलं की नक्की ह्याच्यात बघ काही घातलेलं नाही आहे, आपण स्वतः केलेलं आहे आणि स्वतः केलेल्याला आपल्याला समाधान मिळतं. मी बघ स्वतः केले. दूध आटवून करण्यात फार मजा असते. आज मी तुम्हाला असेच दाखवते. खवा सारखा ढवळत राहायला लागतो. वड्या करायच्या म्हटल्या तरी किंवा काहीही करायचं असलं, उद्या खोबऱ्याच्या वड्या जरी करायच्या असल्या तरी त्या असं सारखं घाटत राहणं गरजेचं असतं, तरच त्या वड्या खुसखुशीत होतात, नाहीतर मग चिवट होतात. त्या वड्या काय पेढे काय काहीही करताना ही क्रिया चांगली करायला लागते.
खाली उतरलं तरी ते घोटत राहावं लागतं. तर हा आपला खवा चांगला भाजलेला आहे. आता मी तो खाली उतरणार आहे आणि चांगला घाटत राहणार आहे. मी गार झालं की मग त्याच्यात साखर घालणार आहे. साखर कमी जास्त आपल्याला हवी त्या आवडीनुसार. तर हा असा खाली उतरायचा आणि घाटत राहायचं, तो सुकतो पण आणि खुसखुशीत होतात. असं घाटत राहिलं की पेढे खुसखुशीत. तर हे आपलं परत खवा सुकत आलेला आहे, पण ही कढई गार होईपर्यंत आपण त्याच्यात काही मिसळायचं नाही आहे. त्याच्यामुळे मी हे असंच कढईत ठेवणार आहे, अधूनमधून ढवळणार आहे. गार झालं की तुम्हाला त्याच्यात साखर घालून मळून पेढे कसे करायचे ते दाखवते. वेलचीची पूड घालून ठेवते. साखर घातलेली वेलची आहे, त्याच्यामुळे थोडी जास्त घातली आहे. आता हे बऱ्यापैकी गार होत आलेलं आहे. तर आपण त्याच्यात साखर घालणार आहोत दोन मिनिटांनी आणि पेढे वळणार. ही पिठी साखर आपल्या खव्यामध्ये घालते. अंदाजानं घालायची, उगाचच जास्त पण अति गोड पण करायचं नाही, त्याच्यामुळे ती अंदाजानं घालायची. परत ते सैल होतं आपण मळलं की, त्याच्यामुळे जरा परत गार व्हायला ठेवायचं, कारण आपल्या हाताच्याही उष्णतेनं परत ते गरम होतं. घेतली तेवढी साखर सगळी घातली आहे. तर परत ते थंड करायला लागणार आहे आणि मग आपण त्याचे पेढे वळणार आहोत, कारण आपल्या हाताची उष्णता लागते ना, आणि खव्यात तूप असतं, त्याच्यामुळे ते की घट्ट होईल, मग आपण त्याचे पेढे वळायचे. बोलायचं नाही. आता हा आपला खवा छानपैकी सुकलेला आहे, ते साखर वगैरे घालून झालेली आहे. आता आपण ह्याचे छानपैकी असे पेढे वळूया, एका आकाराचे असे असं घ्यायचं आणि असा पेढा वळायचा. असे पेढे वळायचे.
असे आपले पेढे आपण वळून घ्यायचे आणि छान खमंग असे पेढे खायचे. हे साधारण शंभर ग्रॅम खवा होता, दहा बारा पेढे होतील, मध्यम आकाराचे, एकदम मोठे पण नाही आणि एकदम छोटे पण नाही असे. पण आपण घरात केलेल्याचा आनंद मोठा आहे. ते सुंदर कलर आणि छान दिसत आहेत बघा. वास तर सुंदरच सुटला आहे, कारण वेलची वगैरे घातलेली आहे आणि ओरिजिनल खव्याचे पेढे आहेत, त्याच्यात भेसळ काही नाही. असे आपले पेढे खाण्यासाठी तयार आहेत. बारसं बिरसं असलं, काही असलं, रिझल्ट असला की असे आपण घरात पेढे केले की त्याचा आनंद आपल्याला खूप मिळतो. असे हे मी पेढे केलेले आहेत. तर ह्याचा माझा व्हिडिओ, हे मी पेढे कसे केले, खवा कसा भाजला, त्याच्यात साखर केव्हा घातली, तो मळला कसा, हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आपण केलेले पेढे खाण्यात खूप आनंद असतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपण घरी करून खाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही करून बघा आणि नंतर मला कसे झाले ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.